मोठी घडामोड, काकाच्या पक्षाला पुतण्याचं खिंडार, चार माजी आमदार अजितदादांच्या गटात प्रवेश करणार, सांगलीत मोठी राजकीय उलथापालथ. सांगलीत अजित पवार गटाच्या भाजप आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का बसलाय. चार माजी आमदारांसह जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती, शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते आज मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. सांगलीत मोठी राजकीय उलथापालथ होणार, नेमकं कारण काय, सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. सांगलीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने भारतीय जनता पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का दिला. कारण माजी मंत्री शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, माजी आमदार विलासराव जगताप, राजेंद्र अण्णा देशमुख तसेच जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील या पाचही नेत्यांसह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत. मुंबईत महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मैदानात दुपारी 4 वाजता हा पक्षप्रवेश होणार आहे. सांगली जिल्ह्यातील अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते निशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली जाहीर पक्षप्रवेश पार पडेल. हे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांच्या पक्षप्रवेशानंतर सांगली जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत. शिवाजीराव नाईक व राजेंद्र अण्णा देशमुख हे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आहेत. विलासराव जगताप हे भारतीय जनता पक्षामधून बाहेर पडले आहेत. अजितराव घोरपडे हे सध्या कोणत्याच पक्षात सक्रिय नव्हते. या चारही नेत्यांच्या गेल्या काही दिवसांपासून मिरजेत बैठका सुरू आहेत. राजकीय भवितव्यासाठी कोणत्या पक्षात जायचे याचा निर्णय घेण्यासाठी त्यांच्या 4 बैठका पार पडल्या. अखेर त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेशाचा निर्णय घेतलेला आहे. राष्ट्रवादीच्या विभाजनाच्या वेळी जिल्ह्यातील एकही मोठा नेता अजित पवार गटात गेला नव्हता. काही महिन्यानंतर महानगरपालिकेच्या काही माजी नगरसेवकांच्या पक्षप्रवेशाच्या माध्यमातून अजित पवार गटाला ताकद मिळाली. आता 4 माजी आमदारांच्या पक्षप्रवेशानंतर पक्षाला आणखी बळ मिळाल्याचे चित्र आहे. या जाहीर प्रवेशामुळे सांगलीतील राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आपल्याला ह्या माहिती संदर्भात काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे 4 माजी आमदार अजितदादांच्या गटात प्रवेश करणार आहेत, त्यामुळे आता दुसरा जो पक्ष आहे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का बसला आणि यामुळे त्यांच्या गटात काय प्रवेश होणार आणि त्यांच्या पक्षात काय बदल होणार हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. या संदर्भात कुठली माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. धन्यवाद.